दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यावेळी राज ठाकरेंसोबत त्यांचे पुत्र अमित ठाकरे उपस्थित होते. राज ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यातल्या सत्ताधारी भाजप, शिवसेना, शिंदे गट, राष्ट्रवादी, अजित पवार गट यांच्या सोबतीने नवा घटक पक्ष बनण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राज ठाकरे दिल्लीत पोहोचल्यानंतर म्हणाले की, माझे वेळापत्रक काय आहे हे मला अजून माहिती नाही. मला फक्त दिल्लीला येण्यास सांगितलं होतं. बघूया काय आहे ते.
आज की उद्या, म्हणजे आम्हाला तसं
तुम्ही जसं सांगाल तसं.
मी नाही भेटणार.
ठीक आहे, तुमची इच्छा आहे. आमची विनंती आहे फक्त.
मला वाटतं मी समजू शकतो, पण मला आता काय बोलणार काही नाही आहे.
पण तुम्ही रात्री भेट घेण्याचा विषय
मला काही माहिती नाही. मला फक्त या असं सांगितलं.
सर, तुम्ही पण आम्हाला या म्हणा ना.
अमित शहा यांच्या भेटीनंतर राज ठाकरे माध्यमांशी न बोलताच मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर राज ठाकरेंची दिल्लीवारी सूचक मानली जात आहे. राज ठाकरे यांनी महायुतीमध्ये प्रवेश केल्यास त्यांचा पक्ष मनसेला 2024च्या लोकसभा निवडणुकीत अवघ्या 2 जागा मिळण्याची शक्यता राजकीय सूत्रांमार्फत वर्तवली जात आहे. 2024ची लोकसभा निवडणूक ही भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी बसवणं हे भाजपाचं एकमेव लक्ष्य आहे. त्यासाठी भाजपला कोणतीही रिस्क नको आहे. जर महाराष्ट्रातल्या मतांचा पॅटर्न बघितला तर बाळासाहेब ठाकरे यात असल्यापासून भाजप आणि शिवसेनेच्या युतीत शिवसेनेला मोठा भाऊ अशी ओळख होती. याचं कारण मोठा मराठी मतदार हा शिवसेनेच्या पाठीशी होता. 2014 नंतर नरेंद्र मोदी यांच्या लाटेत भाजप ही राज्यात मोठी होत गेली. पण तरीही मुंबईतल्या वर्षानुवर्ष शिवसेनेच्या पाठीशी असलेल्या मतदारासाठी भाजपला शिवसेनेची गरज भासत होती. आता तेच काम भाजपासाठी ठाकरेंचे राज करू शकतात अशी हमी भाजपला आहे. 2019 साली चित्र बदललं. महाविकास आघाडी अस्तित्वात आली. बाळासाहेब ठाकरे यांची हिंदुत्वाची भूमिका उद्धव ठाकरेंनी सोडली आणि काँग्रेसचा हात धरला. हे रुजवण्याचा प्रयत्न भाजपने राज्यात केला. पण एकनाथ शिंदेचं बंड, त्यानंतर त्यांना मिळालेला मूळ शिवसेना पक्ष अशा घटना घडल्या. यातूनही हिंदुत्वासाठी एकनाथ शिंदेंना ही भूमिका घ्यावी लागली याचा वारंवार प्रचार करण्यात आला. पण मुंबईतल्या मराठी मतदारांमध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली. ती सहानुभूती निवडणुकीच्या सर्वेक्षणातही दिसून येत आहे.
ही सहानुभूती कमी करण्याचा भाजपचा पुरेपूर प्रयत्न आहे. राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली, त्याला 18 वर्ष लोटले. मात्र मंत्रालयापर्यंत मनसेला अद्याप उडी घेता आली नाही. त्यामुळे जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवू पाहणाऱ्या राज ठाकरेंना 18 वर्षानंतरही सत्तेचा सूर का गवसत नाहीये, असा प्रश्न राजकीय विश्लेषकांसह सामान्यांनाही पडतो. 2006 साली पक्षाने घेतलेल्या भूमिका आता 18 वर्षानंतर एकतर सौम्य रूप धारण करून शांत बसलेल्या दिसतात किंवा पडद्याआड जाऊन नव्या भूमिकांसह पक्ष पुढे चाललेला दिसून येतो. मात्र आंदोलन करून त्याचं श्रेय मिळेपर्यंतही थांबायचं नाही अशी धडसोड वृत्ती मनसेची झाल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. परिणामी आंदोलन शेवटापर्यंत मनसे नेत नाही अशी प्रतिमा मनसेच्या आंदोलनांची होऊ लागली. कधी काळी महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट मांडणारे राज ठाकरे आता तर हिंदुत्वाच्या मुद्द्यापर्यंत पोहोचून भाजपच्या मदतीने धार्मिक राजकारणाची खेळी खेळू पाहतायत. आता भाजपा राज ठाकरेंसोबत खेळते की राजसाहेब भाजपाला मनसे आपलंसं करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.